आमदार खासदार यांच्या तोंडी आश्वासनानंतर नागेश देशमुख यांचे आमरण उपोषण अखेर मागे. प्रांताधिकारी, तहसीलदार उपोषणाकडे फिरकलेच नाहीत, नागेश देशमुख यांनी व्यक्त केली तीव्र नाराजी. महाड MIDCमध्ये थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाड तालुका अध्यक्ष नागेश देशमुख यांनी आमरण उपोषण सुरू केले होते.
पहिली गोष्ट, रायगड जिल्ह्याचे खासदार आदरणीय सुनील तटकरे साहेब, स्थानिक आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब, तसेच सहकारी त्यांचे पोलीस बांधव आहेत, आपले पत्रकार आहेत. आता जस्ट आता 10 मिनिटापूर्वी तटकरे साहेब आले होते, भरतशेठ गोगावले साहेब आले होते इथं. त्यांनी असं सांगितलं की आम्ही 8 दिवसाचा हा निर्णय हा मार्गी लावतो. मीटिंग घेऊन जे आपले उद्योग मंत्री आहेत त्यांची मीटिंग लावून आम्ही 8 दिवसाचा निर्णय हा मागे लावतो बोलले, म्हणजे संपवतो काय असेल ते. तर खरोखर आज मला तरुणांनी, भूमिपुत्रांनी खूप सपोर्ट केलं मला. रात्रीच्या 12-12-1 वाजता इथून भेटून गेलेत. खरं म्हणजे त्यांचे खूप धन्यवाद. जे वयस्कर मंडळी आहेत त्यांचे पण धन्यवाद, ते पण भेटून गेलेत. आणि जास्त मला सहकार्य केलं असेल तर माझ्या पोलीस बांधवांनी, त्यांचे नाही म्हणतो तरी 4 दिवसामध्ये त्यांचे 18 ते 20 वेळा ते इथे राऊंड झालेत माझ्यासाठी. दुसरी गोष्ट, माझे पत्रकार बांधव त्यांनी मला खूप मदत केली, डॉक्टर साहेब आहेत त्यांनी मला मदत केली. फक्त एकच चुकी झाली की ह्या महाड तालुक्याचे प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब हे काय इथं आले नाहीत, हे डोकून पण बघितलं नाही, काय कारण हे मला माहीत नाही.
नागेश साहेबांनी जे आता उपोषण केले होते थर्ड पार्टी संदर्भात, कॉन्ट्रॅक्ट संदर्भात, तर आताच खासदार साहेब सुनीलजी तटकरे साहेब आणि आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांना पण माझे जे मुद्दे आहेत कॉन्ट्रॅक्ट संदर्भाचे, त्यांचे पेमेंट कमी आहेत, त्यांनी मला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. येत्या आठ दिवसामध्ये त्यांचा आम्ही फैसला लावू. प्रत्येक कंपनीच्या कामगार मॅनेजमेंट लोकांना पण आम्ही त्यांना सांगू त्यांचा पगार वाढायला पाहिजे. त्यांना बेकारी, त्यांना नोकऱ्या नाही, त्यांना मुलं लग्न होईत नाही, त्यांचं पगारा कमी असल्यामुळे त्यांचं घरचं कुटुंब भागत नाही. ह्या संदर्भात आम्ही आज उपासना लावून नागेश साहेबांना आम्ही सहकार्य केला आणि पाठिंबा दिला. बस.
नाराजी. महाड MIDCमध्ये थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाड तालुका अध्यक्ष नागेश देशमुख यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. सलग 4 दिवसाच्या या उपोषणानंतर आमदार व खासदार यांच्या तोंडी आश्वासनानंतर नागेश देशमुख यांनी उपोषण मागे घेतले आहे. नागेश देशमुख यांना महाड MIDCतील अनेक तरुण कामगारांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला होता. आज दुपारच्या सुमारास रायगड जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे व स्थानिक आमदार भरतशेठ गोगावले यांनी उपोषणस्थळी भेट दिली. यावेळी आमदार गोगावले व खासदार तटकरे यांनी नागेश देशमुख यांना 8 दिवसांमध्ये संबंधित प्रश्न मार्गी लावू असे तोंडी आश्वासन दिल्याने नागेश देशमुख यांनी पाण्याचा ग्लास पिऊन उपोषण मागे घेतले आहे. तसेच या 4 दिवस चालू असलेल्या उपोषणावेळी तालुक्याचे प्रांताधिकारी, तहसीलदार व कोणतेही प्रशासकीय अधिकारी उपोषणस्थळी फिरकले नसल्यामुळे त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
मात्र पोलिसांनी व डॉक्टरांनी आपले काम चोख पद्धतीने केले, असे देखील नागेश देशमुख यांनी यापुढे बोलताना सांगितले. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.